संतोष देशमुख हत्येप्रकरणी खंडणीच्या प्रकरणामध्ये खास करून या ठिकाणी वाल्मिक कराड यांची पोलीस कोठडी संपल्यामुळं आज त्यांना पुन्हा एकदा जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय केज या ठिकाणी हजर करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. मीडियाकर्मी या ठिकाणी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. जी अगोदर पोलीस कोठडी दिली होती ती आज संपत असल्यामुळं पुन्हा एकदा पोलिसांनी त्यांना केज न्यायालयामध्ये हजर केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष आहे की पुढं नेमकं न्यायालय काय निर्णय घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार जे सरकारी वकील आहेत ॲडव्होकेट शिंदे यांनी 10 दिवसाची पोलीस कोठडी मागणी केलेली आहे, कारण आणखीन बराचसा तपास करायचा आहे आणि तो तपास बाकी आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मालमत्ता आहेत त्याची तपासणी करायची आहे आणि त्यासाठी ही पोलीस कोठडी आवश्यक आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलेला आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी नेहमीच थोडा पोलीस आणि प्रशासनाच्या वतीनं एक पूर्व सुरक्षा काळजी म्हणून या ठिकाणी मोठी यंत्रणा तैनात केलेली आहे. आपण बघू शकतोय मोठ्या पोलीस व्हॅन या ठिकाणी दोन्ही बाजूला रस्त्याच्या तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि याही बाजूला आपण बघू शकतोय पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. हा अंबेजोगाई बीड हा महामार्ग तहसील कार्यालयाच्या समोरही काही पोलिसांच्या गाड्या उभ्या आहेत. एकूणच सुरक्षा प्रबंध या प्रकरणामध्ये थोडा अधिकचा शासन आणि प्रशासन काळजी घेत आहे, कारण कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या प्रकारे हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. प्राप्त माहितीनुसार जी आपल्याला मिळालेली माहिती आहे त्यानुसार आत युक्तिवाद सुरू आहे. सरकारी वकिलाचा आपण पाहू शकतो या ठिकाणी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय केजचं हे प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणी मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मीडिया किंवा प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आपण पाहू शकतोय रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही नागरिकही काही काही ठिकाणी या ठिकाणी गर्दी करून उभा आहेत.
हा संपूर्ण वाद 6 डिसेंबरला झाला आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो न्यायालयामध्ये करण्यात आले.
हर्षद दिसला का? कोण हर्षद? हर्षद आपला.
आपण पाहू शकतो आतला युक्तिवाद बहुधा आता पूर्ण झालेला आहे, मात्र निर्णय अद्याप कोर्टानं दिलेला नाही. आपल्याला माहिती आहे की या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना अगोदर 15 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, मात्र ती आज संपत असल्यामुळं पोलिसांनी त्यांना केज न्यायालयात दाखल केलं होतं. मात्र सुनावणी चालू असताना शासकीय वकिलांनी, सरकारी वकील DJ Shinde, advocate Vijay Shinde यांनी या प्रकरणी आणखी 10 दिवसाची पोलीस कोठडी हवी आहे अशी मागणी केलेली आहे. कारण अनेक ठिकाणी मालमत्ता आणि इतर काही प्रकरणाची चौकशी करायची आहे, त्यासाठी वेळ हवा आहे आणि म्हणून ही पोलीस कोठडीची गरज आहे असं सरकारी वकिलाच्या वतीनं मांडण्यात आलेलं होतं. मात्र आरोपीच्या वकिलांनी या अशा पोलीस कोठडीची गरज नाही आहे, कारण अगोदर दिलेली पोलीस कोठडी पुरेशी होती, त्यामुळं आता पुन्हा देण्यात येऊ नये असा युक्तिवाद केलेला आहे. एकूणच आता या प्रकरणात नेमकं आपण बघणार आहोत की कोर्ट काही वेळात, कारण युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, हालचाली या ठिकाणी आता बाहेर पडण्याच्या सुरू आहेत, पोलीस प्रशासनही अलर्ट मोडवर आहे आणि म्हणून या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की आपण मधलं बघू शकता, हेच ते जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय केज आणि ज्या ठिकाणी ही प्रकरण सुरू आहे, ज्या ज्यावेळी आरोपींना या ठिकाणी आणलं जातं तेव्हा पोलीस बंदोबस्त अतिशय मोठ्या प्रमाणात तैनात केला जातो, कारण हे प्रकरण थोडं संवेदनशील आहे आणि याचा परिणाम थोडा समाजात गंभीर झालेला असल्यामुळं कदाचित पोलिसांच्या वतीनं अशा प्रकारची पूर्वकाळजी म्हणून आपण बघू शकतो अगदी अग्निशमन दलाच्या गाडीसह या ठिकाणी वेगवेगळ्या वाहनांचा या ठिकाणी समावेश करून सुरक्षा दिलेली आहे. पोलीस यंत्रणा अतिशय या ठिकाणी फक्त प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी वगळता बाकी कोणालाही या ठिकाणी आपण बघू शकतो हे सगळे जे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी आपापली रिपोर्टिंग करताना आपल्याला हे सगळे प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी या ठिकाणी या बाजूला आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र काही वेळामध्ये कदाचित हा निर्णय होईल आणि त्यानंतर मग नेमका आज केज न्यायालयानं काय निर्णय दिला आहे त्याची घोषणा काही वेळात म्हणजे काही मिनिटात म्हणूया आपण होणार आहे. आणि आता युक्तिवाद बहुतेक पूर्ण झालेले आहेत दोन्ही बाजूचे, मात्र निर्णय अद्याप प्रलंबित आहे.
आपण पाहू शकतोय, या ठिकाणी युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि आता अंतिम निर्णयही होत आहे आणि बघणार आहेत आपण की किती दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी दिलेली आहे. अवघ्या काही मिनिटामध्ये आता हा निर्णय बाहेर येतो आहे. आता आता आरोपीला बाहेर घेऊन येण्याच्या हालचाली पोलिसांच्या सुरू आहेत. कदाचित आता निर्णय होईल आणि लगेच या ठिकाणी आरोपींना केज न्यायालयाच्या बाहेर घेऊन जाण्याची प्रक्रिया ही पोलिसांची सुरू असल्याचं आपल्याला त्यांच्या हालचालीवरून दिसत आहे.